लीना ही एक साधी, सरळ, सुसंस्कृत, शिकलेली विवाहित महिला. प्रेम करून तिचं लग्न केलं होतं. स्वप्न होतं नवऱ्यासोबत आनंदी संसार करण्याचं. पण लग्नानंतर जे घडलं ते तिच्या स्वप्नापेक्षा पूर्णतः वेगळं होतं. सासरी गेल्यापासून लीनाला रोज नव्यानं अपमानाचा, अवहेलनेचा, मानसिक छळाचा सामना करावा लागत होता. सासू तिला नेहमीच टोमणे मारायची, "तुझ्या घरचे कसेही आहेत, तू तर कामातही अडाणी आहेस." नणंद तर लीनाकडे कमी लेखून वागायची. "माझ्या भावासाठी याहून चांगली मुलगी मिळाली असती." नवरा रोहित कधी तिच्या बाजूने उभा राहतच नसे. उलट तोही तिच्यावर आरोप करत असे, "तूच अशांतता निर्माण करतेस घरी, माझ्या आईवडिलांशी वाईट वागतेस." रोजचे आरोप, टोमणे, अवहेलना आणि नवऱ्याचा मौन किंवा पाठिंबा नसणे, हे सगळं लीनाला आतून पोखरत होतं. कधी कधी तिला वाटत, माझं अस्तित्वच नाहीये का या घरात? का एवढं वाईट वागतात सगळे? तिचा नवरा रोहित तिच्या कोणत्याच भावना समजून घेत नव्हता. तिला कुठल्याच गोष्टीत विचारलं जात नव्हतं. अगदी तिचं बोलणंही त्याला त्रासदायक वाटत होतं. तो तिचं ऐकण्याऐवजी सतत दोषच लावत राहायचा. त्यावेळी लीना एकटी, तुटलेली आणि हरवलेली वाटू लागली. या सगळ्या वेदना, एकटेपणा आणि अवहेलना यांच्या भोवऱ्यात लीनाने आत्महत्येचा विचार करायला सुरुवात केली. किती दिवस हा त्रास सहन करायचा? मी संपवून टाकते हे सगळं. शेवटी मरणच सुटकेचा मार्ग आहे. लीनाला सात वर्षांचा गोंडस मुलगा आहे, आरव. त्या निरागस चेहऱ्याकडे पाहून तिचं मन द्रवत. मी नाही राहिले तर याचं काय? याला कोण सांभाळणार? याचं आयुष्य मी का उद्ध्वस्त करू? ती पुन्हा विचार करत. स्वतःच्या दुःखापेक्षा त्याच्या भविष्यासाठी जगायचं ठरवत. तरीही त्रास एवढा वाढला होता की आत्महत्येचा विचार मनात पुन्हा पुन्हा डोकावायचा. एक दिवस तिने तिच्या जिवलग मैत्रिणीला, सारिकाला फोन केला. रडत रडत तिने सांगितलं, "मला असं वाटतंय सारिका, वैष्णवी हगवणेसारखं माझं आयुष्य संपवून टाकावं. कंटाळलेय मी या सगळ्याला." सारिकाचं मन सुन्न झालं. तिनं तिच्या आवाजात धैर्य आणून तिला उत्तर दिलं, "लीना, अगं बघ, वैष्णवी गेली, पण सगळ्यात मोठं दुःख कोणाला झालं? तिच्या आई-वडिलांचं आणि तिच्या छोट्या मुलाचं. आई-वडील म्हातारे झालेत, त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आणि तिचं बाळ? त्या निरागस जीवाला आईचं प्रेम कधीच मिळणार नाही आता. तू जर गेलीस तर तुझ्या नवऱ्याला काहीच फरक पडणार नाही. उलट तो दुसरं लग्न करून पुन्हा सुखात राहील. पण तुझं बाळ?
त्याचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. तुझ्या आईवडिलांना वृद्धापकाळी हे दुःख पचवणं शक्य होईल का? मी समजते तुझा त्रास, पण हेच वेळ आहे लढण्याची. एक दिवस येईल जेव्हा त्याच्या आईचा प्रभाव कमी होईल, नणंद निघून जाईल आणि रोहितला समजेल की लीनाच खरी होती. पण तो दिवस फक्त तुझ्या अस्तित्वानेच येईल, मृत्यूने नाही. जर तुला त्याच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करायचं असेल, तर मेल्यानं नव्हे, तर जगून, संघर्ष करून. तुला तुझ्या मुलासाठी, तुझ्या आईवडिलांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःसाठी लढावं लागेल. सारिकाचे शब्द लीनाच्या अंतर्मनाला भिडले. तिने फोन ठेवला आणि खिडकीपाशी बसून बराच वेळ विचार करत राहिली. तिने तिच्या मुलाचा हसणारा चेहरा आठवला, तिच्या आईच्या डोळ्यातला अभिमान आठवला आणि सारिकाचे हे शेवटचे शब्द, तू मेलीस तर तुझं नुकसान होणार नाही, पण तुझ्या मुलाचं जीवन उद्ध्वस्त होईल. लीनानं एक निर्णय घेतला. आता पुरे झालं. मी लढणार. मी माझा जीव जपणार. माझ्या मुलासाठी, माझ्या स्वाभिमानासाठी. मी आता अश्रूंमध्ये नव्हे, तर निर्णयांमध्ये जगणार. लीनाने ठरवलं, आता अश्रूंमध्ये नव्हे, तर निर्धारात जगायचं. ती तिच्या मुलासाठी, आईवडिलांसाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी लढण्यास सज्ज झाली. तिने घरातले सगळं काम शांतते शांतपणे आणि जबाबदारीने करायला सुरुवात केली. पण आता ती प्रत्येक टोमण्यावर गप्प राहा राहायची नाही. सासू टोचून बोलली की ती आदराने पण ठामपणे उत्तर द्यायची, माझी चूक असेल तर मी मान्य करेन, पण मी सुद्धा या घराची सून आहे. मला आदर मिळायलाच हवा. नणंद काही बोलली तर लीना तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणायची, मी इथे राहते कारण हा माझा संसार आहे. मी तुझ्यापेक्षा कमी नाही. रोहितला सुरुवातीला हे बदल झोंबले. त्याला वाटलं, ही अचानक एवढी धाडसी कशी झाली? पण हळूहळू त्याचं लक्ष गेलं की लीनाची काळजी, तिच्या मुलावर प्रेम आणि घरातल्या जबाबदाऱ्यातलं तिचं समज वाढलं आहे. एक दिवस असा आला जेव्हा रोहितच्या आईला अचानक हृदयविकाराचा झटका आला. लीना घाबरली नाही. तिने लगेच तिला दवाखान्यात दाखल केलं. सर्व उपचार, औष औषधोपचार आणि सोयी पुरवण्याचा पुरवल्या. नणंद शहराबाहेर होती, रोहित कामावर. पण लीना आईसारखी सासूची सेवा करत होती. दिवसरात्र तिच्या तब्येतीकडे लक्ष ठेवत होती. डॉक्टरांनी सांगितलं, तुमच्या तत्परतेमुळे त्यांचा प्राण वाचला. हे ऐकून रोहित सुन्न झाला. त्याला आठवलं, जिच्यावर तो आरोप करत होता, तीच आज त्याच्या आईचे प्राण वाचवत होती. सासू.
सासूही आता गप्प होती. लीनाच्या सेवाभावानं तिच्या मनातील आकसाची ठिणगी विझायला लागली होती. त्या रात्री रोहित पहिल्यांदाच लीनासमोर शांतपणे बसला. काही क्षण गेला आणि तो म्हणाला, "लीना, मला माफ कर. मी खूप चुकीचा होतो. मी तुझं प्रेम, तुझं अस्तित्व काहीच समजून घेतलं नाही. आज जाणवलं की आयुष्यभरासाठी माझी जोडीदार कोण असायला हवी, तर ती तूच आहेस. मी तुझ्यावर अन्याय केला. पण आता मला तुझा आदर करायचा आहे. तू माझ्यासोबत राहशील ना?" पुन्हा एकदा लीनाच्या डोळ्यांत पाणी आलं. पण आता त्या अश्रूंमध्ये वेदना नव्हती, स्वीकृती. ती म्हणाली, "मी कधीच तुमचं घर सोडलं नव्हतं, रोहित. पण आता हे घर खरं वाटाय खरं वाटायला लागेल, जेव्हा तू माझ्या पाठीशी उभा राहशील." रोहितनं तिला तिचा हातात हात घेतला. ते क्षण लीनासाठी एक नवीन आयुष्याची सुरुवात होती. जिथे लीना तिने स्वतः मिळवलेला स्वाभिमान, प्रेम आणि प्रेम आणि ओळख होती. या समाजात अनेक लीना आहेत, ज्यांना सासरी नवऱ्याकडून, समाजाकडून अपमान, त्रास आणि दुर्लक्ष सहन करावं लागतं. पण आत्महत्या हे उत्तर नाही. एकटीने लढणं कठीण असतं, पण अशा वेळी एक मैत्रीण सारिकासारखी भेटली तर आयुष्य बदलू शकतं.